श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची अमृतवाणी. प्रपंच व परमार्थ विषयावरील प्रश्नोत्तरी. संकलन डॉक्टर मनोहर वर्टीकर. परमार्थाविषयी महाराजांना विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांपैकी 3 प्रश्न या भागात आपण घेणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, परमार्थ कसा करता येईल? महाराजांचं उत्तर, ज्याला व्यवहार फारसा कळत नाही त्याला परमार्थ सोपा जातो. शांती ही परमार्थाची पहिली पायरी आहे. परमार्थ हा समजुतीचा आहे, उगीच कष्ट करण्याचा किंवा पारायणाचा नाही. बद्रीनारायणाची यात्रा करूनही तो साधणार नाही. त्यापेक्षा भगवंताच्या अनुसंधानात राहिल्यानं जास्त फायदा होईल. परमार्थ हा आपल्याशीच करायचा खेळ आहे, तो आपल्याशीच करायचा अभ्यास आहे. प्रपंच हा देवाचा समजून अभिमानरहितपणे करणं हाच परमार्थ होय. गुरु आज्ञा हाच परमार्थ आहे. गुरु म्हणजे साक्षात परमात्मा. आपल्या गुरूंनी सांगितल्याप्रमाणे वागणं हाच आपला परमार्थ समजा. जग काय म्हणेल म्हणून वागणं याचं नाव व्यवहार आणि भगवंत काय म्हणेल म्हणून वागणं हाच परमार्थ. कर्तव्यात भगवंताचे स्मरण हेच परमार्थाचं सार आहे. परमार्थ हा परिस्थितीवर, श्रीमंती गरिबीवर, रोगी निरोगीपणावर या कशावरही अवलंबून नाही. मनाची स्वस्थता, अंतशुद्धता, आचरणाची पवित्रता यावर तो अवलंबून आहे. परमार्थाला कोणतीही परिस्थिती चालते, आपली वृत्ती मात्र स्थिर पाहिजे. परमार्थ अगदी सोपा आहे, पण तो योग्य मार्गाने केला पाहिजे. एखादी गाठ सोडवण्यासाठी आप कोणती दोरी ओढायची हे माहिती पाहिजे, नाहीतर जास्तच गुंतागुंत होते. तसेच परमार्थाचे आहे. चित्रामध्ये अनेक प्रकारचे रंग असतात. निरनिराळे रंग बरोबर प्रमाणात मिसळले तरच आपल्याला पाहिजे तो रंग तयार होतो. त्याचप्रमाणे जीवनामध्ये प्रपंच व परमार्थ यांचे योग्य मिश्रण केलं पाहिजे. आपण संतांची वागणूक पाहावी आणि ते मिश्रण करायला शिकावं. प्रश्न क्रमांक 2, तीर्थयात्रा पूजा करून परमार्थ साधेल का? महाराजांचं उत्तर, अंतःकरणात सुप्त असलेलं भगवंताचं प्रेम जागृत होण्यासाठी काही निमित्त लागते. तीर्थयात्रा आणि साधू संतांची भेट हेच ते निमित्त होय. पण असं बघा, क्षेत्राला क्षेत्रत्व आपण आपल्या भावनेनं जर दिलं नाही तर तिथं पाणी आणि दगडच आहेत. आपण जिना चढतो ते जिन्यासाठी नसून वरच्या मजल्यावर जाण्यासाठी असते. वरच्या मजल्यावर जाणं हे साध्य असून जिना हे त्याचं साधन आहे. त्याचप्रमाणे तीर्थयात्रा, व्रते, नेमधर्म ही साधनं असून परमेश्वर प्राप्ती हे आपलं साध्य आहे. पण परमेश्वर प्राप्ती बाजूलाच राहिली आणि आपण साधनांचाच हट्ट धरून बसलो आहोत. क्षेत्र हे आपल्या भावनेनंच निर्माण होतं ना, मग ते आपल्याला घरच्या घरीच नाही का निर्माण करता येणार? याला अर्थातच दृढ भाव पाहिजे. तितका तो दृढ होत नसेल तर क्षेत्रास जावे आणि आर्थिकदृष्ट्या तेही शक्य नसेल तर काशीस जावे, नित्य वदावे, म्हणजे काशीचे स्मरण तरी करावे. म्हणजे त्याने पवित्रतेचे संस्कार उद्भूत होऊन मन पवित्र होईल. शेवटी एक लक्षात ठेवावे की तीर्थयात्रा, पूजा, भजन ही परमार्थाची नुसती आठवण देतील, पण अंतरंग सुधारेलच असं नाही. आणि अंतरंग सुधारले नाही तर बाकीच्याचा उपयोग नाही. प्रश्न क्रमांक 3, परमार्थामध्ये वाचनाचं स्थान काय? महाराजांचं उत्तर, जोपर्यंत परमार्थ आपल्या हाडीमासी खिळला नाही तोपर्यंत आपल्याला वाचनाची गरज आहे. त्यापासून साधनाला जोर येतो. उर्वरित प्रश्नोत्तरे पुढील भागात. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्सही जरूर करा.